अ, नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ते एकोणतीस मार्च रोजी अ, Alibaba Ani chalishitale chor हा आगामी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि या प्रमुख कलाकारांपैकी एक प्रमुख कलाकार आपल्यासोबत आहेत, सुबोध सर. हाय सर, कसे आहात?
हॅलो, मी मस्त मस्त.
अ, अ, सर, अ, काय सांगाल की ज्यावेळेस आ- आधी एकतर ही कथा येऊन गेली आणि त्याच्यानंतर आता अ, त्याच्यावर नाटक झालं आणि पंधरा वर्षांनी जवळजवळ हा चित्रपट होत असेल, तर तुम्ही नाटक देखील बघितलंच आहे, तर नाटकामध्ये आणि ह्या चित्रपटामध्ये नेमकं काय वेगळेपण तुम्हाला जाणवलं?
नाही, वेगळेपण म्हणजे वेगळेपण तेव्हाच असतं जेव्हा तुम्ही माध्यमाचा विचार करून त्याच्यातलं वेगळेपण जपत असता. नाटक नाटकासारखंच जर सिनेमा करायचा असेल तर मग मग सिनेमा कशाला करायचा? मग नाटकाची सीड्या आहेतच की बाजारात मिळतात, त्या करायच्या. मला असं वाटतं तुम्ही जाणीवपूर्वक त्या कथेला पुढे नेऊन सिनेमात काहीतरी जात असाल तर तुम्ही त्याचा सिनेमा करावा, अदरवाईज नाटक होतं ते उत्तम होतं.
येस येस
तर तसं या नाटकाच्या सिनेमाच्या बाबतीत मला जाणवलं की हे नाटकाचं नाव जरी असलं किंवा याच्यावर नाटक जरी सादर झालं असलं तरी हा सिनेमा म्हणजे नाटक नाही. सिनेमात बदल करताना त्याच्यात जे बदल आवश्यक आहेत त्या माध्यमासाठी ते बदल केले गेलेले आहेत, त्या सीन्समध्ये केले गेलेले आहेत, डायलॉगमध्ये केले गेले आहेत, पात्रांच्या परिस्थितीमध्ये केले गेलेले आहेत आणि आता याच्यावर तो चित्रपट घडतोय.
येस. ज्यावेळेस तुम्हाला या चित्रपटाबाबत विचारण्यात आलेलं, तर नेमकं काय तुमच्या डोक्यामध्ये होतं? कारण का करोनाच्या काळाच्या पार्श्वभूमीवर एकंदरीत हा चित्रपट झालाय, म्हणजे ती पण एक गोष्ट होती की पॅन्डेमिक पण सुरू आहे आणि कलाकार प्रत्येकालाच काम काहीतरी नवीन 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 हवं होतं, तर तुमच्या डोक्यामध्ये त्यावेळेस नेमकं काय सुरू होतं?
शूटिंग व्हायला पाहिजे एवढं सुरू होतं, बाकी काही नाही. कारण करोना आजूबाजूला होता, त्यामुळे काही शूटिंग थांबत होतं, काही ठिकाणी परमिशन होती नव्हती. विचार एवढाच होता की शूटिंग व्हायला पाहिजे, बाकी काही नव्हतं.
अ, बऱ्या पोस्टर आम्ही बघितला, त्याच्यावर प्रत्येकाच्या हातामध्ये एक पाटी आणि त्याच्यामध्ये विवाहित गुन्हा असं दाखवलंय. तर मला तुम्हाला विचारायचं आहे की खऱ्या आयुष्यात किती रिलेट करता तुम्ही, की खरंच म्हणजे लग्न करणं किंवा आपण बऱ्याचदा बघतो की लग्नामध्ये सांगतात, अरे ऑल the best हा तुम्हा लोकांना आता, तर अ, किती रिलेट करता तुम्ही या गोष्टीला किंवा तुम्ही काय सांगाल, तुमचा काय पर्स्पेक्टिव्ह आहे यावर?
नाही नाही असं काही मला असं वाटतं की लग्न झालेल्या कुठल्याच माणसाला, म्हणजे ती स्त्री असू दे पुरुष असू दे, एका क्षणाला असं वाटतंच की आपण गाढवपणा केला लग्न करून. कारण तुमच्या एकमेकांशी बऱ्याच वेळेला पटत नाही, वादविवाद होतात, मतभेद होतात आणि त्यातनं असं वाटतं की गाढवपणा केला. त्यामुळे हे प्रत्येकालाच वाटतं. तसंच ह्या लोकांच्या बाबतीत घडलं. एक आता स्थैर्य आलं आयुष्यात, इतकी वर्ष एकाच प्रकारचं रुटीन आयुष्य जगून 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 ते आता चाळीशीत आलेत आणि आता या क्षणाला त्यांना मग एक एकदा असं होतं की तुम्ही गृहीत धरलेले असता, कधी कधी नवरा बायकोमध्ये संवादही होत नाही, नवरा त्याचं त्याचं करत असतो, बायको त्याचं त्याचं करत असते, ते हॉटेलमध्ये राहायला की फक्त एकत्र जेवायला घरी असतात. तर अशा वेळेस तुम्हाला असं वाटणं साहजिकच आहे की, आणि मग तुम्हाला ते तशी अवस्था होते की स्वतः हॉटेलमध्ये मागवलेल्या डिशपेक्षा सुद्धा शेजारच्या माणसाच्या टेबलवरची डिश जास्त आवडते. त्यामुळे तुम्हाला असं सगळ्या गोष्टी तुमच्या मनात घडत असतात आणि त्याच्यातनं हे सगळे लोक त्याच्यातनं चालतात.
बरं, मला तुम्हाला विचारायचंय, तुम्ही काय रिलेट करता म्हणजे तुम
रिलेट वय करतो फक्त.
ओके, म्हणजे मॅम कारण बघतायत म्हणून मी तुम्हाला.
नाही नाही म्हणून काय म्हणजे तिला माहिती आहे आमच्यात काय कमी वादविवाद होत नाही, पण मला असं वाटतं या वादविवादांच्या पलीकडे सुद्धा तुमच्यातलं एकमेकांबद्दलचं असलेलं प्रेम हे महत्वाचं आहे, एकमेकांविषयी वाटणारा आदर महत्वाचा आहे, एकमेकांचा तुम्ही करत असलेला सन्मान महत्वाचा आहे आणि तेच तुमचं नातं टिकवून ठेवत असतं.
ॲब्सोल्युटली.
अ, चा- Alibaba Ani chalishitale chor चित्रपटाचं नाव आहे, तर ती जे चोर आहे, तर मला विचारायचं आहे की तुम्ही एवढे आता दोन वर्ष एकत्र काम केलं, सगळ्यांनी तगडी स्टार कास्ट चित्रपटाला लाभली आहे, तर अशी कोणती एखादी व्यक्ती आहे स्टार कास्टमध्ये ज्याच्याकडून एक पर्टिक्युलर गोष्ट तुम्हाला चोरायला आवडेल?
शी शी सगळ्यांकडनं सगळंच चोरायला मला आवडेल. म्हणजे आनंदकडनं त्याची उत्स्फूर्तता चोरायला आवडेल, उमेशकडनं सहजता चोरायला आवडेल, मधुराकडनं तिची एक्साइटमेंट चोरायला आवडेल, श्रुतीकडनं तिचा तिची एनर्जी चोरायला आवडेल, अतुलकडनं एक एक काय म्हणूया त्याला शांतपणा, एक समंजसपणा चोरायला आवडेल. त्यामुळे प्रत्येकाकडनं चोरण्यासारखं खूप काही आहे.
मला एक पर्टिक्युलर प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की अ, आता बऱ्याचदा अ, हॉलिवूड सिनेमा असतात किंवा बॉलिवूड, त्यांचं डब होतं. आता मराठीत देखील इतके दर्जेदार चित्रपट झाले, तर तुम्हाला असं वाटतं का की आपल्या चित्रपटांचं पण आता डब झालं पाहिजे?
व्हायला पाहिजे.
म्हणजे त्यावरती खरंच दिग्दर्शकांनी वगैरे निर्मात्यांनी फोकस केला पाहिजे.
प्रत्येकाचा निर्मात्यांचा कॉल आउट आहे. मला असं वाटतं व्हायला पाहिजे बाकी बाहेरच्या भाषेत, पण ते प्रत्येकाला वाटतं की नाही त्यांना त्यांना विचारलं पाहिजे.
येस. जाता जाता प्रेक्षकांना काय सांग?
काही सांगणार नाही, फक्त सांगेन एकोणतीस मार्चला सिनेमा बघा आणि आवर्जून तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.
सर, मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून येणाऱ्या आगामी चित्रपटासाठी मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.
Thank you.